ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
वसई तालुक्यातील उमेलमान, दिवाणमान, माणिकपूर आणि नवघर ही गावं पश्चिम रेल्वेच्या नव्याने टाकण्यात येणाऱ्या विरार बोरिवली 5व्या आणि 6व्या रेल्वे लाईन आणि यार्डामुळे बाधित होणार असल्याचं समोर आलंय. यामध्ये जवळपास 75 वर्षांपूर्वीचं चर्च, 103 वर्षापूर्वीचं देऊळ आणि जवळपास 100 वर्षापूर्वीची घरं बाधित होणार आहेत. रेल्वेच्या या भूमिकेविरोधात स्थानिकांनी एकत्र येऊन लढा उभारण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम रेल्वेवरील विरार बोरिवली दरम्यान नव्यानं 5 आणि 6 नंबर मार्गावर आणि जवळपास 30 ट्रॅकचं यार्ड तयार करण्याचं काम सुरू करण्यात येणार आहे. याबाबत भूसंपादनासाठी जाहिरात काढण्यात आली होती, परंतु त्याबाबत येथील नागरिकांना कोणतीही माहिती देण्यात आली नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. या जाहिरातीवर कोणीच आक्षेप घेतला नसल्यानं या ठिकाणी आता भूसंपादनाचं काम हाती घेण्याबाबत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. यामुळे येथील नागरिकांनी एकत्र येत या विरोधात लढा देण्याचं जाहीर केलंय.